ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो,
तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
ओंकार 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 स्वरूप सद्गुरु समर्थ, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. वा.
अधिपती सुखपती
सुर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया.
सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक, शुभनयना विनायक. ओंकार ओंकार गणपती, ओंकार गणपती.
अधिपती सुखपती छंदपती गंगपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती
तो आज आपण माघी गणपतीच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम ठेवला आहे, हा दरवर्षी सालाबादप्रमाणे हा आपला कार्यक्रम असतो आणि हे आमचं आता शाहू सावंत प्रतिष्ठानचं 9वं वर्ष आहे. माझे वडील श्री शाहू सावंत यांचं निधन झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या वर्षीपासून हा एक कार्यक्रम म्हणून सुरू केला. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि एक लोकांना एकत्रित करण्यासाठी, त्यांना माझ्या वडिलांना खूप एक समाजसेवेची आणि लोकांना एकत्रित करण्याची खूप आवड होती. त्या संकल्पनेतनं हा आपण सुरू केलाय. पॉलिटिकल किंवा आपण हे काम करतच असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त हे सामाजिक काम आणि हे आपण कुठल्याही पॉलिटिकल बॅनरच्या खालती न करता हे फक्त वडिलांच्या नावाने, आम्ही शाहू सावंत प्रतिष्ठानच्या नावाने हे काम करत असतो. पण ह्याच्यात आम्ही गरीब मुलांना मदत, त्याच्या व्यतिरिक्त असे सांस्कृतिक कार्यक्रम आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम, असे हे सगळे कार्यक्रम आपण हे दरवर्षी सालाबादप्रमाणे करत असतो.